पुस्तक जे नवीन आले त्यातले कविता कधी मी कुठे कुठे वाचलेले नाहीत फार, आणि म्हणून ज्योत्स्ना तुझ्यासाठी ही वाचतो कविता. हं? मला सांगा जमलं का, गझल जमली का असं सांग मला. गझल नाहीये. इतके केले प्रेम तुला ते पुरले नाही, इतके केले प्रेम तुला ते पुरले नाही, ठरवूनही मग तुझ्यासाठी मन झुरले नाही, ठरवूनही मग तुझ्यासाठी मन झुरले नाही, चाचपले प्रेमाला तर दिसली शाळा. पुन्हा एकदा तेच, चाचपली प्रेमाला तर दिसली शाळा, हिल स्टेशनचे कौतुकही मग उरले नाही, हिल स्टेशनचे कौतुकही मग उरले नाही, दिले चहू बाजूनी नात्यांना टेकू, दिले चहू बाजूनी किती नात्यांना टेकू, तरीही तारू संसाराचे सावरले नाही, तरी तारू संसाराचे सावरले नाही. आणि किती तपे आजवर केली घर सांदायाला, किती तपे आजवर केली घर सांदायाला, पण बुजऱ्या जोगतिडीने मज वरले नाही, बुजऱ्या जोगतिडीने मज वरले नाही. आणि मी खळगे सर्व दिशांचे पाहून ठेवले, मी खळगे सर्व दिशांचे पाहून ठेवले, पण कुठली खंत जपावी हे ठरले नाही, पण कुठली खंत जपावी हे ठरले नाही. आणि शेवटच्या वेळी ज्याच्यासाठी कविता लिहिली की हे लिहिणे असते सोपे जगण्याहून साऱ्या, हे लिहिणे असते सोपे जगण्याहून साऱ्या, पण स्वतःचं पुस्तक व्हावे हे स्फुरले नाही, पण स्वतःचं पुस्तक व्हावे हे स्फुरले नाही.
वाह, क्या बात है! क्या बात है!